रक्त वाढवण्यासाठी घरगुती उपायांमध्ये लोहयुक्त आहार, जीवनसत्वे आणि काही आयुर्वेदिक उपायांचा समावेश केल्यास नैसर्गिकरित्या hemoglobin वाढवता येते. आहारातील बदल: पालक, मेथी, चुकंदर, हरभरा, कोथिंबीर यासारख्या हिरव्या पालेभाज्या नियमित खा. चुकंदराचा रस रोज सकाळी रिकाम्या पोटी प्यायल्यास hemoglobin वाढण्यास मदत होते. डाळिंब, सफरचंद, अंजीर, खजूर, मनुका हे लोहयुक्त फळे आहारात घ्या. गूळ आणि तीळ एकत्र करून खाल्ल्यास रक्तवाढ होते, विशेषतः स्त्रियांसाठी उपयुक्त. अंडी, मासे, चिकन, अंजीर, अंड्यांचा पिवळा बलक हे प्रथिनयुक्त आणि लोहयुक्त पदार्थ उपयुक्त ठरतात. पेय आणि रस: गाजर चुकंदर रस रोज एक ग्लास, गूळ लिंबू पाणी लोह आणि व्हायटॅमिन सीचा उत्तम स्रोत. मनुका भिजवून खाणे, रात्री 5-6 मनुका पाण्यात भिजवून सकाळी खा. आयुर्वेदिक उपाय: अश्वगंधा चूर्ण डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतल्यास रक्तवाढीस मदत होते. लोहासव आयुर्वेदिक टॉनिक, परंतु वैद्यकीय सल्ल्यानेच घ्या. जीवनशैलीतील बदल: योगासने, सर्वांगासन, भुजंगासन, प्राणायाम यामुळे रक्ताभिसरण सुधारते. धूम्रपान व मद्यपान टाळा, हे hemoglobin कमी करू शकतात. पुरेशी झोप आणि तणावमुक्त जीवनशैली देखील महत्त्वाची आहे. अतिरिक्त टिप्स: व्हायटॅमिन सी लोह शोषण वाढवते. लिंबू, संत्र, आवळा लोह शोषण वाढवते, त्यामुळे लोहयुक्त पदार्थांसोबत याचा समावेश करा. हे उपाय नियमित केल्यास काही आठवड्यातच परिणाम दिसू लागतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या Aapli Marathi या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.